मला शंभर टक्के संशय पोलीस यंत्रणेनी मारले त्याला दा। म्हणजे ह्याला सर्वस जबाबदार जेल तर रुटीचं आहे बहिणीने मला कॉल केला होता कारण साडेसात सातच्या आसपास कॉल केला त्यांनी सांगितलं असं असं झालेलं आहे मग मग त्याच्यानंतर मी माहिती घेतली थोडी तर मला कळालं सगळे बाथरूमला काढतात सगळ्या कायद्यांना बाहेर त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलेलं आहे मग पावेलने आत्महत्या पावेलकडांना अजून आत्महत्या केली असं सांगितलं जात आहे खरं खरं काय अजून कळणार नाही तोपर्यंत मी तिथे जात नाही आता आता मी निघतोय थोडंसं जेलला चालतो संशय आहे ना मला मला शंभर टक्के संशय पोलिस यंत्रणेने मारले त्याला मार कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची पी सी चालू होती की अक्षय शिंदे सारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे हो अजून एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षित जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून पण त्या अर्जावर काही निर्णय झाला का नाही काय नाही आणि आता जी भीती होती तीच झाली तुम्हाला विशाल गवळीशी मी भेटलो होतो मागच्या पन वीस एक वीस एक वीस वी वी पंचवीस दिवसाआधी भेटलो होतो जेलला विजिट घेतली त्याची त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काय केलं नाही मी निर्दोष आहे आणि खूप काय अशी माहिती दिली होती त्यांनी मला आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे पण त्यामुळे मी सांगितलं त्याला की मी न्याय न्यायालयाचा अर्ज दिला आहे त्याच्यामुळे तुला काय होणार नाही काळजी नको करू तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये काय मागे मागणी आहे सर माझ्या आता मी तिथे गेल्यानंतर मी बघेन काय झाले काय नाही एक्झॅक्ट आणि त्याच्यानंतर मग ह्याला जबाबदार महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका